आज मी तुम्हाला टेस्टी व्हेज बिर्याणी सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ अर्धा किलो, दोन कांदे, दोन टॅमॅटो, आलं लसूण पेस्ट, एक वाटी फ्लावर, एक वाटी बटाटा, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची, अर्धी वाटी बीन्स, मिरची पावडर, बिर्याणी मसाला, ग्रीन पीस एक वाटी, मनुके, काजू, बदाम, पुदिना, कोथिंबीर, वेलदोडे, लवंगा, दालचिनी, तमालपत्र, लाल सुकी मिरची, काळी मिरी. मिक्सरच्या भांड्यामध्ये टॅमॅटो आणि सुकी मिरची घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. या पेस्टमुळे बिर्याणी खूप टेस्टी होते. टॅमॅटो पेस्ट तयार झाली आहे. मी इथे अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे. आता आपण तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊन अर्धा तास पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. मोठे पाच ते सहा कांदे पातळ बारीक चिरून घेतले आहेत, ते आता आपण तळून घेऊयात. त्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवायचे. कांदा तळताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, कारण बारीक गॅसवर कांदा तळला तर नरम पडतो. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. अशा पद्धतीने कांदा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा थंड होण्यासाठी मोठ्या ताटामध्ये पसरून ठेवायचा आहे. आता त्याच तेलामध्ये मनुके तळून घ्यायचे आहेत. मनुके असे छान फुगले की तेही काढून घ्यायचे आहेत. आता बदाम तळून घ्यायचे आहेत. बदामला थोडासा लालसर कलर आला की काढून घ्यायचे आहेत. तसेच काजूसुद्धा लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये एक चमचा तेल टाकायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे, दोन वेलदोडे टाकायचे, एक दालचिनी टाकायची, दोन तमालपत्राची पाने टाकायची, दोन लवंगा, चार ते पाच काळी मिरी आणि जेवढे तांदूळ तेवढे पाणी घालायचे.
अगदी थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि तांदळातील पाणी काढून तांदूळ कुकरमध्ये घालून एक शिट्टी करून घ्यायची. अर्धा किलोमध्ये माझे तांदूळ दोन ग्लास भरले होते, म्हणून मी इथे दोन ग्लास पाणी घातले आहे. एका शिट्टीमध्ये आपला भात छान शिजला आहे. आपण तांदूळ भिजत घातल्यामुळे भात शिजायला वेळ लागत नाही, एका शिट्टीमध्ये छान शिजतो. आता चमच्याने पूर्ण भात मोकळा करून घ्यायचा. आता कांदा तळून घेतलेल्या कढईमध्ये तीन पळी तेल घालून तेल गरम झाले की एक दालचिनी तुकडा, चार लवंगा, दोन तमालपत्र, एक मिरची, एक वाटी चिरलेला कांदा घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतला की त्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आणि दोन मिनिटे परतून घ्यायचं. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता त्यामध्ये टमॅटो आणि लाल मिरची यांची पेस्ट घालून दोन मिनिटे परतून घ्यायचं. दोन मिनिटांनी बटाटा, वाटाणा, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, बीन्स सर्व भाज्या घालून चांगलं दोन ते तीन मिनिटे भाज्यातील कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. जेवढं तेलात भाज्या चांगलं परतून घेऊ तितक्या छान लागतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परतून घेऊन भाज्या शिजण्यासाठी पाऊण ग्लास पाणी घालून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. पाच ते सहा मिनिटांनी झाकण काढून दीड चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा गरम मसाला, तीन चमचे एव्हरेस्ट बिर्याणी मसाला घालायचा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. परत झाकण ठेवून पाच मिनिटे भाजी शिजवून घ्यायची. पाच मिनिटांनी तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजली आहे. आता गॅस बंद करायचा.
आता आपल्याला बिर्याणीला थर द्यायचे आहेत. त्यासाठी मी कुकरमध्येच थर देणार आहे. तुम्ही पातेल्यातसुद्धा देऊ शकता. आता कुकरमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. कुकरच्या तळाला तूप छान पसरवून घ्यायचं आणि त्यावर पहिला भाताचा थर देऊन घ्यायचा. नंतर त्यावर एक चमचा तूप टाकायचं, पुदिन्याची पाने टाकायची, पुदिन्याची पाने टाकायची, अशी चिरलेली कोथिंबीर टाकायची, तळलेले मनुके, काजू, बदाम थोडेसे टाकून घ्यायचं आणि आता वरून भाजीचा थर देऊन घ्यायचा. हा आपला पहिला थर झाला. आता परत अशाच पद्धतीने भाताचा थर, तूप, पुदिन्याची पाने, मनुके, काजू, बदाम, तळलेला कांदा आणि अशाच पद्धतीने तिसरा थर भात, पुदिना, कोथिंबीर, काजू, बदाम, तळलेला कांदा, भाजी. नंतर वरून राहिलेला सर्व भात टाकून, कांदा टाकून पाच ते सहा मिनिटे झाकण ठेवून बारीक गॅसवर चांगली वाफ देऊन घ्या. माझी व्हेज बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते न विसरता कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि न विसरता लाईक करा व माझी रेसिपी आवडल्यास शेअर करा. तयार झाली आहे मस्त चटकदार टेस्टी व्हेज बिर्याणी. आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.